बहमनी राज्याच्या विभाजनानंतर ज्या 5 शाह्या तयार झाल्या त्यामध्ये या किल्ल्याचे मध्यवर्ती स्थान होते. असा भुईकोट किल्ला, ज्याची 3 बळकट प्रवेशद्वारे व येथील पुरातन मंदिरांसाठी प्रसिद्ध असलेला दुर्ग म्हणजे सोलापूरचा भुईकोट किल्ला. नमस्कार मंडळी, आज आपण माहिती घेणार आहोत सोलापूरमधील भुईकोट किल्ल्याची. किल्ल्यात प्रवेश करत असताना उंच बुरुज व त्यामध्ये असलेले प्रवेशद्वार असे काही दिसलेच नाही. उलट आकर्षक बगीच्यामध्ये समोर ठेवलेल्या 2 तोफा आपले स्वागत करत होत्या. अचंबित होऊन थोडी माहिती काढली व आम्हास कळाले की किल्ल्यामध्ये प्रवेशद्वार दुसऱ्या बाजूस आहे. सध्या तिकडून प्रवेश करता येत नव्हता, पण परिसर मात्र पाहता येत होता. चला तर मग प्रवेशद्वाराच्या बाजूनेच आपण किल्ला पाहण्यास सुरुवात करू.
मित्रांनो नमस्कार, मी संदीप पाटील, माझ्या TRAVEL WITH SANDIP या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण भेट देणार आहोत सोलापूरच्या भुईकोट किल्ल्याला आणि आता येथील आपलं ऐतिहासिक महत्त्व काय आहे या किल्ल्याचे ते आपण जाणून घेऊ.
किल्ल्याच्या सर्वात बाहेरील तटबंदीमध्ये पहिले प्रवेशद्वार लागते. याला हत्ती दरवाजा म्हणून ओळखतात.
मी आता माझ्या मागे पाहताय हा आहे हत्ती दरवाजा. हा किल्ल्याचा पहिले प्रवेशद्वार आहे.
गोलाकार बुरुजामधील हे द्वार छोटे पण आकर्षक होते. येथे बुरुजांमध्ये अनेक छिद्रे दिसतात. कदाचित येथून शत्रूवर मारा करण्यासाठी ही खास सोय केली असावी. तर द्वारावर अनेक टोकदार खिळे होते, त्यामुळे हे अधिकच मजबूत झाले होते. येथून प्रवेश केल्यानंतर समोरच दोन भव्य बुरुजांमध्ये असलेले दुसरे प्रवेशद्वार लागते.
हत्ती दरवाजातून आपण आत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता दुसरे प्रवेशद्वार लागलेले आहे.
दोन बुरुजांमधील हे द्वार अतिशय भव्य होते. त्यावर दोन मिनारही होत्या. त्यामध्ये फारसी भाषेतील एक शिलालेखही कोरला होता. तर बुरुजावर सुद्धा एक शिलालेख आढळून येतो. दोन्ही दरवाजाच्या मध्ये युद्ध मैदानासारखी जागा होती. शत्रू आत आल्यास सर्व बाजूनी घेरण्यासाठी या जागेचा उपयोग होत असे. ह्या इमारतीची स्थिती आजसुद्धा चांगली होती.
सोलापूरचा भुईकोट किल्ला हा 14व्या शतकात बहामनींच्या राजवटीत बांधला गेला असावा. ह्या किल्ल्यावर बहामनी, आदिलशाही, निजामशाही, मोगल व मराठ्यांनी राज्य केले. 1930मध्ये भारत सरकारने ह्या किल्ल्याची राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषणा केली. येथून आत प्रवेश केल्यानंतर प्रथम डाव्या बाजूस जी इमारत लागते त्यास हत्तीखाना म्हणून ओळखतात. खंदकाच्या आत असलेल्या दुहेरी तटबंदीमुळे हा किल्ला अभेद्य होता. ह्या किल्ल्याची 30 फूट उंचीच्या तटबंदीमध्ये 22 बुरुजांनी एक साखळीच निर्माण केली होती. तिथून थोडेच अंतर पुढे गेल्यानंतर ह्या गडाचे तिसरे प्रवेशद्वार लागते.
दोन मुख्य प्रवेशद्वार पार करून आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला तिसरं मुख्य प्रवेशद्वार लागतं. ह्याचं नाव आहे महाकाल दरवाजा.
या प्रवेशद्वाराचे बुरुज भव्य होते, तर वरील बाजूस कोरीवकाम केलेले शरभशिल्प होते. प्रवेशद्वाराच्या एका बुरुजामध्ये महाकालेश्वर शनेश्वर मंदिर होते. मंदिराच्या बाजूस कोरीवकाम केलेल्या काही मूर्त्या व शिलालेख आढळतात. हे द्वार पार केल्यास थेट किल्ल्यात प्रवेश होतो. लगेचच डाव्या बाजूस एक प्राचीन मंदिर लागते.
तुम्ही आता माझ्या मागे जे पाहताय हे आहे कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर.
हे मंदिर किल्ल्याच्या इतर भागांपेक्षा सकलात होते. या मंदिराची पडझड जरी झाली असली तरी येथील शिल्पकला मात्र अद्वितीय होती. येथील मंडपाचे स्तंभ सुस्थितीत उभे होते. सध्या आतमध्ये प्रवेश करता येत नव्हता, त्यामुळे वरूनच दर्शन घेतले. मंदिराचे कोरीव खांब, बाह्य भिंतीवरील व्यालशिल्पे, नागशिल्पे व विविध फुलांची शिल्पे येथे पाहावयास मिळतात. मंदिरापासून थोडेच पुढे गेल्यानंतर अनेक खांबांवर असलेली सभामंडपासारखी एक इमारत होती. ते खांब अगदी एका ओळीत होते. ही 32 खांबांवरील वास्तू होती.
या खांबांवरील कोरीवकाम एखाद्या प्राचीन मंदिराच्या खांबांप्रमाणे होते. पण ही इमारत कसली होती ते मात्र कळले नाही. ह्या किल्ल्यामध्ये सुंदर बगीचा साकारला होता. किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूस एक सर्वात उंच बुरुज होता, त्याला निशाण बुरुज म्हणतात.
तुम्ही जे माझ्या मागे पाहताय हा आहे निशाण बुरुज किंवा ह्याला झेंडा बुरुज असंही बोललं जातं.
हा टेहळणीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा बुरुज होता. या बुरुजावरून बाजूच्या तलावाचे व सिद्धेश्वर मंदिराचे विहंगम दृश्य दिसते.
मित्रांनो, हा सोलापूरातील भुईकोट किल्ल्यावर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.